नमस्कार. येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता मंजिरीने निक्कीच्या कानाखाली मारल्यामुळे निक्की खूप संतापलेली असते. आता निक्की रागाने जयला म्हणू लागते, नाही जर त्या राया आणि मंजिरीला धडा शिकवला तर नावाची निक्की नाही. तर जय निक्कीला म्हणू लागतो, जर राया आणि मंजिरीला धडा शिकवायचा असेल तर त्या दोघांमध्ये तुला दरी निर्माण करावी लागेल. आता जयच्या या बोलण्याचा निक्की विचार करू लागते. तर दुसरीकडे पोस्टर लागलेले असतात आणि ते पोस्टर पाहून मंजिरीला धक्काच बसतो, कारण त्या पोस्टरवर रायाचा फोटो असतो आणि त्यावर लिहिलेलं असतं, आजपासून रायाला डबल टॅक्स द्यावा लागणार. आता हे वाचल्यानंतर मंजिरी धक्क्यानेच ते पोस्टर काढते आणि रायाच्या समोर घेऊन येत म्हणते, हे काय आहे, तू आता डबल टॅक्स वसूल करणार आहेस? तर राया म्हणतो की हो, आता या रायाला तुम्हा सगळ्या दुकानदारांना डबल टॅक्स द्यावा लागेल आणि जो कोणी डबल टॅक्स देणार नाही त्यांना त्यांचं दुकान बंद करावं लागेल. आता रायाचं हे बोलणं ऐकून मंजिरीला खूप वाईट वाटतं. राया असा वागूच शकत नाही यावर मंजिरीचा पूर्ण विश्वास असतो, परंतु निक्कीला मात्र खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे मंजिरी म्हणू लागते, नाही, राया असं वागू शकत नाही, तो गरिबांना त्रास देऊच शकत नाही, हे सगळं काही निक्कीचंच कारस्थान असू शकतं. आता या निक्कीच्या कारस्थानापर्यंत मंजिरी कशाप्रकारे पोहोचेल आणि मंजिरी निक्कीचं कारस्थान सर्वांसमोर कशाप्रकारे उघड करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.